राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे shirur हवेलीचे आमदार Dnyaneshwar Katke यांच्या भरधाव mercedes कारनं चार वर्षीय चिमुकलीला जोरदार धडक दिली आहे. यात ही मुलगी अत्यंत गंभीररित्या जखमी झाली आहे. मात्र असं असूनही shirur पोलिसांनी अद्याप कटकेंच्या विरोधात कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. उलट आमच्याकडे याबाबत कोणतीही माहिती नाही अशी धक्कादायक प्रतिक्रिया shirur पोलिसांनी दिली आहे. शिरूरच्या बोऱ्हाडेमळा परिसरात पुणे अहिल्यानगर महामार्गावर हा अपघात झालाय. या थरारक घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. वाघोलीहून शिरूरकडे प्रचारासाठी येत असलेल्या राष्ट्रवादीचे आमदार कटके यांच्या काळ्या रंगाच्या मर्सिडीजनं मुलीला धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यात चिमुकली चेंडूसारखी उडाली. तिचे दात पडून जबड्याला आणि चेहऱ्याला खोल जखमा झाल्यात. तिच्यावर पुण्यातील केईएम हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. या संतापजनक प्रकरणानंतर आमदार कटकेंच्या विरोधात अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. आमदारांच्या दबावामुळे पोलिसांकडून माहिती लपवली जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आमदारांच्या दबावामुळे पोलिसांकडून माहिती लपवली जात असल्याची चर्चा आता सुरू आहे. आता shirur पोलीस यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहावं लागेल.